नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा वाजून सहा मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज जस्ट ड्युटीवर आलो आहे. तर काल मला उशीर झाला होता, रात्री साडेदहा वाजले होते ऑर्डर देता देता. तर घरी मी अकरा वाजता आलो. तर काल मला व्लॉग बनवायलाच वेळ मिळाला नाही आणि आज जस्ट परत आठ वाजता ड्युटी सुरू झाली. तर आठला लॉग इन झालो. तर आठपासून एकच ऑर्डर झाली माझी. तर इकडे एम टी आलो आहे मी आता मॅकडोनाल्ड्सला, जे अशोका मार्गला. बघू आता इथे ऑर्डर मिळते का नाही. अर्धा तास वाट बघू, नंतर मग दुसरीकडे ऑर्डर बघायची जावं लागेल. नाही तर मला इनायत कॅफेला जावं लागेल, तिकडे इंदिरानगरच्या बोगद्याजवळ, तिथे ऑर्डर पडेल. तर तोपर्यंत तिथे थांबलो आहे मित्रांनो, टाईम भेटत नाही आहे. तर आता कंपनी मागच्या दोन आठवड्यापासून खूप ऑर्डर देत होती, पण या या वीकमध्ये खूपच कमी झालं आहे. बघू आता मिळते का नाही ऑर्डर. तर मित्रांनो, गाडीचा बोल्ट हा ढिल्ला झाला आहे स्टँडचा. बाईक इथे लावली मी. तर काल टिफिन खाल्ला नव्हता मी, उरला होता काल. आज दोन पाणी बॉटल घेतले. तर मित्रांनो, उन्हातान्हात सर्च पे चालू आहे, दहा रुपये पर ऑर्डर, काहींना पंधरा, काहींना वीस आहे. तर आता सकाळी आहे पंधरा रुपये ऑर्डर आहे, दुपारी वीस रुपये राहील. तर उन्हाचा चांगला सर्च पे देत आहे, पण ऑर्डर नाही आहे मित्रांनो, असा प्रॉब्लेम आहे. आता बघू शकता मी अशोका मार्गला उभा आहे, पण ऑर्डर काय येत नाही. मेथी पस्तीस, कांद्याची पात तीस रुपये आणि वांगे दहाला पावशेर होते, वीसच्या अर्धा. भेंडी पंधराला पावशेर होती. भेंडी भेटली, भेंडी तीसच्या अर्धा. हे ते दोन पन्नासचे आणि ते टोटल किती रुपये झाले? पंच्याऐंशी तीस किती झाले? एकशे पंधरा रुपये झाले.
तीस कसे?
एकशे पंधरा रुपयाचे टोटल. हे आणि काय भेंडी खायची का तुला कच्ची? जर खाय, कच्ची भेंडी नाही खायची. लाईट काय टायमावर गेली यार. थंड प्यावं वाटतं थोडंसं फ्रीजमधून. आपला मोठा थम्सअप काढू आणि पिऊन घेतो मस्त थंड. बाळ्या काय करतोय? कुल्फी तयार करतोय का?
ते
थांब, मला जाऊ दे तिकडे.
किडा आला इथं.
तर आपला थम्सअप काढू फ्रीजमधून, पिऊन घेऊ मस्त छानपैकी. काल काढताच आलं नव्हतं मला इथून, तुटायची भीती वाटते.
त्याच्यामुळे मी आडवं ठेवलं होतं.
हा का?
आडवं म्हणजे पूर्ण याला राहतं, याला.
वाजून ते लावताना उघडताना
तर मोठा जम्बो थम्सअप काढलाय आता. तर ऐंशी रुपयाचे अडीच लिटर आहे.
किती अर्धच लिटर पाणी बसत.
आपण वीस रुपयाला किती येतो? तीनशे एम एल. आणि हे पाय पंच्याऐंशीला किती रुपये आले?
अडीच अडीच अडीच
तीन अडीच लिटर. तर
अर्धी कळशी पाणी बसलं असेल त्याच्यात ना.
मग तर मित्रांनो लाईट गेली, तर आज लोड शेडिंग लागलं इथे उन्हाळ्यामुळं. काय करतोय बाळा, काय खेळतोय तू? बोल.
तुला आईस्क्रीम तुला आईस्क्रीम देऊ राहिली मी.
आणि आणि तू काय करते इकडे? आईस्क्रीम देऊ राहिले. बाळा पाय कसं बसला तिकडे. इथं बोर काढून ठेवले का तू? आईस्क्रीमचे तर काळे तुटून जाते, ठेवून दे. तर बनवायचे कांद्याचे भात.
आले
काय दूध कोणाला देऊ राहिले?
आणि
तर अंधारात स्वयंपाक बनवायची वेळ आली आता लाईट गेल्यामुळं.
बाबू
तर अन्वीला दिलं इथे दूध. तर सकाळपासून दोनदा लाईट गेली का?
सकाळी दहाला गेली होती, दोनला आली. आता परत गेली चारला, आता सहा वाजता आली होती, आता परत गेली.
हां.
आज सारखी जावं राहिली, रोज नाही जात.
अन्वी काय करते?
दे रे दूध पिऊन घे.
तर दूध पिऊन घ्या आता.
काय मजेदार बाळाला आहे ना दूध प्यायला का असं त्याचं अंग गरम होतं.
हा,
काल पाहत नाही दिवसभर ना,
मग त्याला दूध नको देऊ, त्याला दूध सहन नसेल होत.
ते मागं ते प्यायला ती प्यायला लागले. हा मी आले तोंड पुसून तोंड पुसून दे
त्याला दूध नसेल सहन होत,
त्या मागं पण दोन दिवस दूध प्यायला पाच प्यायला लागले.
नको देऊ मग त्याला दूध.
मॅगी तयारी.
तू नको पिऊ बाळा.
दूध दूध होतं ना मग अंगावर प्यायचं ते पण.
हम्म.
ठीक आहे, कांद्याची भाजी दे तिकडे बाबा, चष्मा घालून का बाबा. गरम आहे ना, हळूहळू पे ना. थांब चमचा आणते. होय मध्ये जायचं संपूर्ण चपात्या भाजी होते तर
चपात्या भाजी बाकी का अजून?
पुढं भात शिजला, भाजी कापून ठेवली तिथं. यायचं हिला आणि पाहू दे.
आ हा करतोय बाळा.
पाहिजे ना, गरम आहे अजून, त्याला थोडं थोडं फुकून देते.
हा करते. तुम्ही काऊन रडू राहिले रे? हा
ऐक का बस ना, देतील दम काढ ना.
हा तर मस्त दूध प्यायचा कार्यक्रम चालू आहे बाबा.
मगाशी दूध गरम केलं का
दे तिला आणि दे त्यांना, ते गलासात दे ना, ते त्यांना आणलेले तर.
देतीच नाही घालू सर, तसंच घालून राहून जाते.
हा
दे
हा तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
दोन चमचे.